तर चाल ताई, आज तुले मी करून दाखवतो कढी. जे कोणी बी कढी खात नाही ते बी असे बोट चाटू चाटू कढी खातील, असे कढी बनवून दाखवतो तुले मी आज. त्याच्यासाठी आपण घेतलेलं सामान पाय पहिले. हे आहे लोंगा आणि हिच्यात आहे ते बारीक मिरे, हे जिरं आणि हे आहेत हिरव्या मिरच्या, हे आहे लसूण, हे खोबरं, हे अद्रक आणि हे आहे शेंगदाणे आणि हे आहे हिंग आणि हे आहे बडीसोप आणि हे आहे तुळशीचे धुवून घेतलेले पानं. तर चाल आता तुला याची करून दाखवतो मी खमंग कढी एकदम, की जे खात नाही ते बी बोटं चाटू चाटू खातील. आता हे सगळं सगळं आपल्याला एक खट्टे मिक्सरमधून काढायचं आहे. तर चाल मग आता मी पहिले मिक्सरमधून काढतो. आणि कसं आहे माहीत आहे, हे पाट्यावर जर वाटलं तर याच्यापेक्षा बी चांगलं. मला काही पाट्यावर वाटता येत नाही, म्हणून मी आता हे सगळं सगळं एक खट्ट्या मिक्सरमधून काढू राहिलो. हे पाहताई, हे झालं आता आपलं मिक्सरमधून बारीक काढणं. आता आपण टाकू याच्यात बेसन. मी घेतलेलं आता अर्ध्या वाटी बेसन, हे पुरेचं पुरे याच्यात टाकून देऊ. मी घेतलेलं अर्धा लिटर दही, याच्यातलं आपल्याला आता याच्यात पावभर दही टाकायचं आहे. आता हे टाकू राहिलो आपण याच्यात दही. आता मी जे सांगितलं हा आहे शॉर्टकट, मधातला रस्ता, झटकन पटकन होणारी रेसिपी. तर चाल आता हे एक मिक्सरमधून एक गरका मारू याले. हे पाय ताई, आता दही आणि आपण बेसन टाकलं, मी आणला आता याच्यात एक गरका मारून गरकन. आणि आता हे तुला दाखवू राहिलो. आता आपल्याला याच्यात टाकायची हळद 1 चम्मच. तर ताई 1 चम्मच टाकू राहिलो आपण आता हळद. चालतंय, आता आपण गॅस घेऊ पेटून. आपला गॅस झाला चालू. याच्यावर ठेवायचं आपल्याला आता भगुन. तर ताई आपण याच्यात टाकला आता 2 चम्मच तेल. हे टाकू राहिलो ताई आपण 2 चम्मच मोहरी. 2 चम्मच टाकली मोहरी. आता इले चांगली होऊ द्यायचं तडतड तडतड. मोहरी झाली फुटून आपली. आता हे 3 चम्मच जिरं, 1 2 आणि 3. आता टाकायचा आपल्याला हिरवा कढीपत्ता. आता आपण जे मिक्सरमधून काढलं ते टाकून द्यायचं सगळं सगळं. आता टाकू राहिलो तर आपण याच्यात पाणी, तेच मिक्सरचं भांडं इसळायचं आणि तेच याच्यात टाकून द्यायचं.
ताई, मी याच्यात टाकलं 1 लिटर पाणी. आता हे चांगलं फिरून घ्यायचं आणि मग टाकायचं आपल्याला याच्यात मीठ. हे घेतलं मी 2 चम्मच मीठ. आता ह्याच्यात आपल्याला असं फैलून टाकून द्यायचं आणि एकदा डबल फिरून घ्यायचं. हे झाली आपली कढी तयार. आता याच्यात 2-4 दाणे टाकू आपण साखरचे. कढी आपली थोडीशी वर आली की मग गॅस करून टाकायचा बंद. मग आपली कढी होऊन जाते पूर्ण तयार. मग खायला बी एकच नंबर. तर ताई, मी याच्यात टाकला आता पहिले वरून कढीपत्ता. आता हे 2-4 डांगा आहेत माझ्याजवळ, ह्या वरून अशा याच्यात ठेवून द्यायच्या, म्हणजे कढीपत्त्याची पूर्ण टेस्ट आणि चव याच्यात उतरते आणि कढी लागते मग खमंग.